कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान.
झालं?
हा हा.
नीट बोला ना, असं तोंड कसं करता वाकडं तिकडं?
<laughs> झालं, मी त्या गाण्याच्या मूडमध्ये असल्यामुळं माझे शब्द जरा व्हायबल झाले.
अच्छा. बरं ऐका ना, तुम्हाला जेवायला काय करू खायला?
हा. आता जेवायला होय?
हा.
तुला काय आवडत?
मला सगळंच आवडतं.
तुझ्या आवडीची भाजी कर, म्हणजे ती मी आवडीनं आणि प्रेमानं खाईन.
कारलं आवडतं मला.
कारलं होय?
हा.
ते तर लय आवडीचं आहे माझं.
हा.
मस्तपैकी त्याला शिजव, थोडंसं वरून लिंबू टाक, नाही तर थोडासा गुळ टाक, म्हणजे असं चवदार आणि चटपटीत लागन.
हो. हो. गुळ टाकून कारलं करायचं असतं?
म्हणजे गुळ टाक त्याच्यात, तेव्हा त्याला थोडासा स्वाद येतो आणि मग ते गोड लागतं.
हा हा. बरं बरं. आता कसं?
लागतं ना, लागतं ना, लय गोड लागला असं आता दादा तुला आहे ना. अरे दादा, तुला लाज तरी वाटते का? लाज वाटते का?
काय झालं त्याच्यात?
काय झालं म्हणजे एवढं जवान पोरग घरी ठेवलं आणि स्वतःच लग्न करून आलाय. हा.
त्याचं कसं आहे बरं का पिंट्या, मी आपलं रानात गेलो होतो फेरफटका मारायला. रोज जायचो बरं का, कधी ह्या बांधान जाय, कधी त्या बांधान जाय. आणि एकदा त्या वड्यात गेलो आणि ही मला दिसली तिथं.
हम्म.
तेव्हापासून आमची नजराला नजर, नजराला नजर, आमचं जुळलं आणि मग आमचं प्रेम झालं. तिचा झालता घटस्फोट आणि तुपल्या वारलेले, त्याच्यामुळं मी तसाच होतो.
हा.
मग लहानपणी नाही कळालं तेव्हा माझी आई वारली तेव्हाच करायचं होतं ना. आता माझ्या कसं वाटतंय, मी जवान आहे आणि तू माझा बाप लग्न करून आले, लोक काय म्हणतील मला माहिती आहे, पोर चिडवतात.
त्याची काळजी नको करू, आम्ही दोघं मिळून हळूहळू तुला सोयरीक बघू.
काय?
हम्म.
कधी मी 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 आता तू तू एवढं झालं दादा, काय राव तू दादा, आखी चव घातली राव माझी, माहिती आहे का?
अरे आमचं जुळायला 2 वर्ष गेले, ती काय लगेच होत असतं का?
हा?
हा, मग लग्न केलं.
आधी नजराला नजर, नंतर शाब्दिक चकमक, नंतर गुलू गुलू बोलणे, नंतर जवळ जवळ येणे.
हा.
जमलं जमलं, तुला जमलंय.
<laughs> निसर्ग राजा ऐक सांगत, गुपित जपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. अरे जरा गाणे पाठ कर, जरा गाणे म्हण, मग कुठं तरी.
हा. हा.
<laughs>
खरं म्हणजे ना यांच्या गाण्यावरच मी फिदा झाले होते.
मी त्या पलीकडच्या बांधात गाणं म्हणत होतो, ही तिकडच्या बांधातून वाड्यात आली आणि मग माझं गाणं ऐकलं.
हा.
मग असं एखादं गाणं म्हणून मग मला पोरासाठी पण बघावा ना जरा.
हे ज्यांनी त्याचं करायचं असतं. मला मला कोणी सांगितलं का तू गाणे म्हण आणि मग तुला ती पोरगी पटन किंवा ही बाई पटन?
दादा,
हा.
अरे दादा, तुझं काम आहे पोराला बघणं.
मग बघतोय ना मी. मी कुठं नाही म्हणतोय.
कधी?
मी आले ना आता, मी बघणार ना.
हा, आम्ही दोघं मिळून तुला पोरगी बघणार.
बघ. हा.
जमलं जमलं, तुम्हाला जमलं दादा.
हा.
दुसऱ्या बायकोला सांग ना मला भूक लागली जेवायला.
मम्मी म्हण, मम्मी.
हा.
दुसरी बायको नको म्हणू.
मला कस तरी वाटतंय दादा.
त्यात काय आहे? तुपल्या बापाची दुसरी बायको आहे, त्याच्यामुळे मम्मी म्हणायला काय अडचण आहे? तवा तुला स्वयंपाक पाणी, तवा तो कपडे धुईन, नाही तर मर असाच.
मम्मी हो.
हा.
जेवायला दे ना.
चल ना, देते. चल बाळा.
हा, आता कसं वाटलं?
हा.
हा, जा त्याला जेवायला दे, तो जेवण गेला मग मी येतो हा.
हा.
<laughs> जा भाऊ.
लवकर या.
हा, येतो लवकर.
थोडंफार नाही, थोडं पण असं मनाला असं वाटत नाही का लाजबीज? एवढं मोठं पोरग झालंय, मग त्याचे पण हाताचे दोन हात करावा, पिवळं करावा असं वाटत नाही का?
दोनाचे चार.
हा, मग तेच ना, पिवळं करावं. मग आता मलाच लग्न जावं म्हणून माय उरायला असं आता कोणी आलं का म्हणून हा.
एवढा एक दीड महिना जाऊन दी, मग मोहर्त पाहतो आणि मग तो ओळखीतो.
खरं ना?
तो.
अरे दादा, आधी पोरगी बघ, मग मुहूर्त बघ ना.
पण त्यालाही मुहूर्त लागतो ना पोरगी बघायला.
मग लाव इथं, तू गाणे म्हणत बस आणि लागन मग माझं बरोबर मुहूर्त.
या गाण्यानी तर मा सोनं केलंय.
ते जाऊन दे, ते माझं बघ रे दादा तू.
<laughs> बघ तू यो जा जेव, मम्मीच्या हातची भाकर कालून काय असेल ते खाय.
हा, लव. खातो.
हा, आणि गप रानात जाय.
जातो.
हा, हायला काय जन्माला आलंय बाबा हे माया. चला, बिचारी बायको तरी चांगली भेटली.
मम्मी हो, आम्ही इथं बाहेर चाललो खेळायला. हा, दादाला देतो पाठवून. हो, जाऊ दे, ते गोट्या नसन आला, जिरू तू इथंच बसून.
ए, अरे काय रे टवटवीत दिसून राहिलाय.
आता जेवलो ना.
जेवलाय होय? नवीन मम्मीच्या हातचं खाल्लेलं दिसतंय.
तुला कसं कळ?
मला कसं कळलं म्हणजे?
अरे हा, बरं जाऊन दे, बस झाली भाकरीची सोय, जाऊन दे.
<laughs> काय भाकरी सोय झाली? भाकरी सोय नाही झाली. अरे तुझ्या म्हाताराला चालू निघलंय, अख्ख्या गावात चर्चा झाली. अरे ते धोतर नेसते, डोक्यावर केस नाही, काय नाही, कसली बायको आणली करून. हा?
आता आता तू आता माझ्या जखमीवर मीठ टाकायला आला का?
मी कशाला मीठ टाकू?
अरे मग मग माझं पण तेच ते टेन्शन आहे.
हा, मग मी तेच म्हणतो, तुझ्या म्हातारा एवढं टॅलेंट आहे ना, हा मग आपल्यासाठी बघायला लाव ना मला बी अशी तुझ्या मम्मीसारखी एखादी देखणी, म्हणजे तशी चांगली मुलगी बघायला लाव ना, म्हणजे माझं बी कसं होईल.
हा. बघन ना तुला. अरे इथं स्वतःच्या पोराला बघा आणि तुला बघायला लागले.
अरे पण कसं रे तुझ्या म्हाताराला जमतं कसं रे?
कस काय काय ना राव, ते म्हातारं गाणं म्हणतंय आणि गाण्यातच कसं काय पटत आहेत काय ना.
अरे मग येड्या, तू शिक ना म्हातारे कोण गाणे असे धडा धडा गाणे म्हणायचे, तुला बी धडा धडा अशी लाईन लागली असती पोरींची.
अरे असं कुठं असं गाणे म्हणलं रे, ते त्याला आवाज आणि ते गाणे लागत आहेत बाबा तसे.
आणि तुझ्या म्हाताऱ्याचा आवाज लय गोड आहे भाई, उगा कावळा वरडल्याने आवाज येतो, पण तरी कस काय पटत आहेत काय माहिती याला. आ?
मला वाटतं ना माझ्या म्हाताऱ्यालाच बनवू का ना आपल्याला गुरु, आता गाणं शिकवीन तरी.
मला तसंच वाटतंय, म्हाताऱ्यालाच गुरु बनवून घ्यावं, म्हणजे ते कसं तो गाणे म्हणून आपण शिकून घ्यायचं ना, आपण पुरी पटायचं आणि लग्न करून घ्यायचं.
मग तू ते त्यासाठी आलता की इथं मला?
त्यासाठी नाही आलो मी, सांगायला आलो पारातून, आता गावातून येत होतो, अरे काय म्हातारीची चर्चा चालू आहे हो. बाया बाया नुसतं सगळे असे लोकांनी तोंडात बोटं घातले. एवढी देखणी आणि एवढी सुंदर तुला मम्मी आणली, म्हणजे ती बायको केली माहिती का दुसरी. इथं मला म्हणजे माझ्या दोस्ताचं म्हातारीने लग्न केलं, इथं मला कसं व्हायला लागलं. अरे तुला ठेवलं माहिती का, आता तू पिवळा व्हायला पाहिजे होता माहिती का, तुला मुंडोळ्या बांधायला पाहिजे होत्या.
अरे हे तर कळत नाही ना म्हाताऱ्याला, त्याला करायचं होतं तर लहानपणीच करायचं ना. आता एवढं जवान पोर बघ ना कसं कर, त्याला तरी लाज वाटली की नाही थोडीफार?
आता जाऊ दे, लय टेन्शन घेऊन काय उपयोग नाही. आता फक्त एक काम करायचं, आपण दोघं काय करू माहिती आहे का, तुझ्या म्हाताऱ्याला नुसता पाणी लावायचं, असं गोडी गोडीत गोळू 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 घ्यायचं. जेवढं त्याला गोड गोड बोलते तेवढं गोड गोड बोलून घेऊ. तुझं उरकून घेऊ, माझं उरकून घेऊ. पण मी काय म्हणतो, तुझ्या आई लय चांगली होती रे. तसं नाही, पण मी बी तर आपण सेम व्हायचे ना, मग त्याच्यामुळे म्हणलं रे तुझ्या आईला चांगली.
हा. मग तू काय माझ्या आईला बघायला होता का?
नाही, तसं नाही, तू काय गैरसमज करून घेतो.
आणि मग आता आपल्या दोघांचा जन्म एकच वर्ष झाला, म्हणजे तू काय माझ्या आईच्या वयाचा आहे का?
अरे तसं नाही रे, मी नाही, गावातले लोक म्हणत होते तसे. होय.
आहे बरं का या म्हाताऱ्यानं.
बरं मी काय म्हणतो, आता म्हाताऱ्याला असं मोकळं सोडू नको, नाही तर अजून एक दोन आणि त्यो मग तुला बसावं लागेल, नाही तर घरी तुला नाही तर होते ना वाट नाही, तुला भेटायचं नाही काही.
नाही नाही नाही, आपण आहे ना.
म्हाताऱ्याच्या मागं चल, त्याला जरा पाणी लावू.
हा.
तुझ्या नाद होतात कसं माझं बी उरकून घेऊन आहे की नाही, गाणे म्हणायला लावू दोन तीन.
चल चल, मी शिकून घेतो.
हा हा, चल, चल, चल.
फूल गुलाब का लाखों में हजारों में चेहरा जनाब का, फूल गुलाब का.
बघितलं का, तुला म्हणलं ना, अरे आमचा दादाचा आवाज लय भारी आहे.
लय भारी असं, लय लय भारी मधुर वाटलं.
आहा. हा, मग दादा हो, ऐक ना, तू लय भारी काम केलं बरं का.
हो. काय?
ते मम्मीला आणलं ना, आता जेवायला नाही का जरा पोटभर भेटायला लागलं. हा.
व्यवस्थित झालं ना आता?
हा, एकदम.
हा.
पण मी काय म्हणतो दादा, ऐक ना, ते तूच ना आमचंच आता मा बाप पण आहे आणि तू पण माझा गुरु हो आता.
काय?
हा हा
हा, याचा बी आणि माझा बी गुरु.
म्हणजे
हा, आमच्या दोघांचा गुरु.
मला नाही कळलं, गुरु आहे म्हणजे?
ते नाही का, ते बरं बरं आपण ते गाणं शिकव ना आम्हाला.
हा, म्हणजे त्याने
त्याने काय होईल?
मग तुझ्या पण आम्हाला पुरी पडते ना.
म्हणजे हा,
हा?
अच्छा,
हा.
आमचे लग्न होते
म्हणजे मी जसे गाणे म्हणून तिला पटिलं तसं तुम्हाला गाणे म्हणून पोरी पाठायच्या काय?
हा. हा.
म्हणजे लग्नासाठी, बाकी बाकी
अच्छा अच्छा अच्छा. हा,
बाकी ना.
कशासाठी नाही.
ते आलं लक्षात. आता हे तर आहेच महापोरग आणि
आणि
आम्ही बी
तू याचा दोस्त म्हणजे तू माझा पोर आहे.
हा बरं दादा, मी काय म्हणतो, समजा एखादी पोरगी बघितली बरं का, हा, आणि समजा तिला आपल्याला इम्प्रेस करायचंय, हा, मग पहिलं गाणं कोणतं म्हणू?
अच्छा. हं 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 हं. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मलाच माझी वाटेलाज, काहीतरी होऊन गेलंय आज, काय बाई सांगू. हा.
काय बाई सांगू कोणाला.
मग ती हाय ती पळून जाईन.
मग कसं?
जरा कंठ घ्यायचा, स्वर घ्यायचा आणि मग गाणं म्हणायचं.
मी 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 ट्राय करू.
हा तू
काय नाही, आम्हाला अजून गरज आहे गुरुची.
ती हाय तशी निघून जाईन. अरे अशा तुझ्या आवाजाने ना हाय ती पळून जाईन.
दादा आमचा पहिला दिवस आहे, सांभाळून घे ना.
हा. हा, तुम्ही काय करा, मी जे गाणे सांगतो ते गाणे ध्यानात ठेवा.
हा.
आपल्या मळात जा आणि दोघं त्या लिंबाच्या आंब्याच्या झाडावर बसून ते गाण्याची प्रॅक्टिस करा.
हा हा
म्हणजे एकदा तुमचं गाणं एकदा सुरात लय तालात आलं की मग समोर दिसलेल्या मुलीवर ते म्हणा, तेव्हा ती तुम्हाला इम्प्रेस होईल.
हा हा.
कळलं?
आणि समोर समजा कोणी दुसरं आलं मग?
नाही येणार.
नाही.
हा
गाण्यात ताकद असती भाऊ, ताकद.
हा का?
हा का?
हा, समोरच्याला कसं आपल्या काबूत घ्यायचं ते.
हा
हा,
समजलं. दादा तुम्हाला आधीच का नाही सांगितलं बरं? मग एवढं जाऊन तर माझं झालं असतं ना आतापर्यंत.
हा
मग ह्या अशा गोष्टी बापाने पोराला सांगायच्या असतात का? हा,
मग आता आता कसं सांगू राहिलं? बरं जाऊन दे. हा, सांग ना गाणं सांग.
हा, गाणं सांग गाणं.
आता गाणं का?
हा
आता गाणं कोणतं घेऊ दुसरं?
तर असं भारी गेले एकदम असं प्रेमाचं असं आणि पळतच आली पाहिजे मग असं गाणं ऐकलं का लगेच असं पळत आली पाहिजे. हिंदी घे ना, हिंदी जरा.
हिंदी म्हणूया. तुझे ना देखू तो चैन मुझे आता नहीं, कहीं तेरे सिवा मुझे कोई भाता नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है कहीं.
दादा मम्मी आहे, मम्मी आली.
बघितलं गाणे?
अरे अलीकडी टोचन काटा देव
अयो,
ठीक आहे.
अलीकडी
बघितलं गाण्याची पावर
हा
हा ना.
कशी आले.
केली गाण्याची पावर म्हणून आली हिलवर.
बर बर.
बरोबर आहे. आम्ही बी पावर करतो लवर.
मग आता हे दोनच गाणे पाठ करायचे का?
हे दोन गाणे चांगले पाठ करा. एक आंब्याच्या झाडावर जा, एक लिंबाच्या झाडावर जा. दोघं चांगले गाणं पाठ करा. गाणं पाठ झालं माझ्याकडे या, त्याची रिहर्सल करा आणि मग समोरच्यावर इम्प्रेस करा. कळलं?
होय, कसली प्रॅक्टिस चालू आहे? मला पण शिकवा ना.
अरे कानमंत्र देत असतो.
मला बी द्या ना.
तुला देऊन तुला काय दुसरा नवरा करायचा का परत?
म्हणजे यांना नवरे करायचेत का?
अरे बायको करायची यांना, नवऱ्या नाही
म्हणजे तुम्हाला तिसरी बायको करायची
त्यांना.
अगं मम्मी मला.
आम्हाला हा काकू मला.
असं आहे व्हय.
हा, करताना प्रॅक्टिस.
हा
हा, किस डिस्को में जाए, किस होटल में खाए, देख
हॉटेल में काय? आहा
कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूम के आए हम, चलो इश्क लढाई, चलो इश्क लढाई.
ले,
म्हणा ना तुम्ही पण.
चल इश्क लढाई, चल इश्क लढाई, चल
आहा.
चलो इश्क लढाई सनम.
इश्क लढाई इश्क.
तुम्हाला हिंदी नाही जमत.
बर आता जा जा, तुम्ही गाणे म्हणा, प्रॅक्टिस करा.
अजून एकदा अजून
आता आम्हाला आमचं प्रपंचाचं बघू द्या दोघाला.
अजून दोन तीन म्हणले असते तर.
तेवढेच दोन पाठ करून या.
नाही, चल पाठ करू.
जा.
येतो दादा.
हा या.
मम्मी येतो.
हा
<laughs> हा
येतो काकू.
चल.
हा, लवकर ये, माती खेळू नको.
चला.
आता लग्नाचं वय मग आता.
तुला लय माती खेळायची सवय आहे.
हा, पोरांच्या नादी लागतो, अभ्यासावर लक्ष नाही. चला.
चल ना, आता नवीन नवीन लग्न झालंय आपलं.
हा.
चला आपलं पुढचं बघू आता.
चल.
<laughs>